श्री स्वामी समर्थ. Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांती आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसं तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते रंग शुभ आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात अशी बरीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 15 जानेवारी 2024ला संक्रांती साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजेच संक्रांती साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होतो आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दानधर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप आशीर्वाद, सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळतात. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तीळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हटला तरीही चालेल. आणि याच स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो, कारण बघा नवी नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं.
असे हिंदू धर्मशास्त्र सांगतो. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवीच साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करू शकतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं. कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर संक्रांतीला लाल रंगाची सुद्धा साडी तुम्ही नेसू शकता. केसरी रंगाची सुद्धा तुम्ही साडी नेसू शकता. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथांचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्याचबरोबर पिवळा रंग, आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा शुभ मानला गेला आहे. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पतीसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधली दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला सुद्धा आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची सुद्धा तुम्ही साडी नेसू शकता. त्यानंतर गुलाबी रंग सुद्धा तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळते, मन अतिशय प्रसन्न होतं. त्यामुळे गुलाबी रंगसुद्धा तुम्ही परिधान करू शकता. संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करू शकता. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात.
आता कुठले रंग परिधान करू नये हे आपण पाहणार आहोत. आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी 2014ला संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. त्यामुळे चुकूनही हे रंग वापरू नका. त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक स्त्रिया संक्रांतीला बांगड्या भरत असतात. आता बांगड्यांचा रंग कुठला, तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा तुम्ही शक्यतो प्रयत्न करा. हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक आहे, त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या शक्यतो तुम्ही परिधान करायच्या आहेत. बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. बांगड्या घालण्याचे हे नियम आहेत, म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची असते. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातात म्हणजेच उजव्या हातामध्ये तुम्ही 7 बांगड्या आणि डाव्या हातामध्ये तुम्ही 6 बांगड्या घालू शकतात. तर अशा प्रकारे काळा रंग ह्या वर्षी 2024 मध्ये तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आणि मी जे कलर सांगितले आहे त्यापैकी कुठल्याही एक रंगाची साडी तुम्ही नेसू शकता आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही या दिवशी घालू शकतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.